नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बातमी येत आहे दादरमधून. दादरच्या स्वर्गवासी मासाहेब मीनाताई ठाकरे फुल मार्केटच्या बाहेर झोपडपट्टी धारकांकडून होत असलेल्या दादागिरीच्या विरोधात अखेर फुल व्यापारी वर्ग एकवटलेला आहे. व्यापाऱ्यांनी एकमुखाने एल्गार करत रस्त्यावर उतरून झोपडपट्टी दादांना आज तोंडी समज दिली. मात्र ही समज कमी पडली तर पुढील काळात खळखट्याक अटळ असल्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिलेला आहे. फुल मार्केट परिसरातील वाढत्या गैरप्रकारांमुळे व्यापारी वर्ग त्रस्त झालेला असून या प्रकरणी महापालिकेचा उत्तर विभाग आणि दादर पोलीस स्टेशनने तातडीने दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, अशी जोरदार मागणी करण्यात आलेली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.